नमस्कार. कांद्याचे मार्केटचे बाजारभाव पुढील काही काळामध्ये कसे राहू शकतात किंवा सध्या मार्केटचे रेंज काय आहे ते आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा. खेड चाकणमध्ये बघा, या ठिकाणी कमीत कमी पंधराशे दर जास्तीत जास्त सोळाशेच्या दरम्यान मार्केट आहे. एखाद्या वेळेला चौदाशे पंधराशेपर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. मुंबईमध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे. मुंबईमध्ये बघा, हजार रुपयापासून बाराशे तर एखाद्या वाकल्याला सतराशे अठराशेपर्यंत मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. नऊ हजार क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे बहुतांश बाजार समित्यांमध्ये बघितलं तर चौदाशे पंधराशे रुपयापर्यंत सुद्धा बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. काही ठिकाणी दोन अडीच हजार रुपये बाजारभाव जातात, मात्र ते एका अर्ध्या वाकलाला बाजारभाव जात आहे. यानंतर जर बघितलं तर जय छत्रपती संभाजीनगरमध्ये बघा, फक्त नऊशे रुपयापर्यंतच बाजारभाव या ठिकाणी आहे. खूपच कमी बाजारभाव या ठिकाणी आहे. बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढले पाहिजे. अकोलामध्ये बघा, सरासरी बाराशे तर जास्तीत जास्त सोळाशे रुपये मार्केट आहे. चारशे नव्वद क्विंटलची आवक अकोला बाजार समितीमध्ये आलेली आहे. बाजारभाव याच रेंजमध्ये आहे. बाजारभावात मोठी वाढ या ठिकाणी होणं गरजेचे आहे. पुढील काही काळामध्ये बघूयात बाजारभाव कसे होतात. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.